अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या अनुषंगाने जो निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, हा निकाल देत असताना खरं तर सुप्रीम कोर्टाने ज्या विषयावर बोलायला नको हवं होतं त्याच विषयावरती बोललं गेलेलं आहे. एक म्हणजे अनुसूचित जातीच्या या आरक्षणाला क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर या गटामध्ये मोडायचं का, आणि दुसरं म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आरक्षण द्यायचं का. हे दोन विषयच कोर्टाच्या समोर नव्हते. खरं तर फक्त एकच विषय कोर्टाच्या समोर होता, तो म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण हे संवैधानिक आहे का, एवढ्यावरच हा बेंच बसलेला होता. परंतु याचा निकाल देत असताना सुप्रीम कोर्टाने दुसऱ्या दोन बाजू विनाकारण याला जोडलेल्या आहेत. एक म्हणजे या वर्गाला क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर या गटामध्ये मोडायचं का, आणि दुसरं म्हणजे या वर्गातल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आरक्षण द्यायचं का. आता सगळ्यांच्या समोर प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिलेला आहे का, का हा निर्णय दिलेला आहे का, काय झालेला आहे नेमकं? तर हा निकाल किंवा हा निर्णय नाही आहेच मुळात, खरं तर याला तसं म्हणायलाच हरकत नाही, कारण हे फक्त एक सजेशन दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाने की जर आरक्षणाचं उपवर्गीकरण करून जर शेवटच्या घटकांपर्यंत तुम्हाला आरक्षण पोहोचवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर देखील लावता येऊ शकतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आरक्षण न देता त्यांना सरळ सरळ ओपनच्या क्लासमध्ये मोडलं जाऊ शकतं आणि त्याच्यामुळं हा जो काही आरक्षणाचा प्रवाह आहे हा आरक्षणाचा प्रवाह शेवटच्या घटकापर्यंत पोहोचेल, असे काही सजेशन्स या सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आणि हे कोण करू शकतं, तर हे राज्य करू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. हा काही निकाल नाही आहे किंवा कुठल्याही राज्याला तुम्ही थेट क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर लागू करा असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हणलेलं नाही आहे, किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीचं आरक्षण थांबवा असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं नाही आहे. पण याचा आधार घेऊन राज्य सरकार काहीतरी नवा खेळ करू शकतात म्हणून सावध राहणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टानं खरं तर हे दोन्ही निकाल देणं अपेक्षित नव्हतं किंवा याच्यावरती बोलणंही अपेक्षित नव्हतं. ज्यांनी कोणी ही स-, याचिका दाखल केलेली आहे किंवा ज्या मादिगा समाजाच्या वतीनं ही मागणी केली जात आहे त्या मादिगा समाजाला देखील हे अपेक्षित नव्हतं, किंवा महाराष्ट्रामधला जो क्रांतीवीर लहुजी साळवे matang samaj अभ्यास आयोग आहे त्यांना देखील हे अपेक्षित नव्हतं. त्याच्यामुळं मादिगा समाज आणि matang samaj हे दोन्ही गोंधळात पडलेले आहेत की आपण करायला गेलो होतो एक आणि झालंय दुसरंच, असा गोंधळ या दोन्ही समाजामध्ये निर्माण झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर लागू झाल्यामुळं झालंय असं की ह्या दोन्ही समाजातला बहुतांश मोठा वर्ग हा याच्यातून बाहेर पडणार आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर म्हणजे नेमकं काय. तर क्रिमिलेअर याचा अर्थच असा होतो की उन्नत किंवा प्रगत गटात मोडलेली व्यक्ती किंवा समूह किंवा कुटुंब असा त्याचा आपण अर्थ गृहीत धरू शकतो. आता उन्नत आणि प्रगत गट कसं मोडला जायचा, तर याचा एक क्रायटेरिया आहे. एक म्हणजे ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे तो स ते कुटुंब हे क्रिमिलेअर गटामध्ये येतं, आणि ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे ते नॉन क्रिमिनलमध्ये येतात किंवा ते उन्नत किंवा प्रगत गटामध्ये मोडत नाहीत असं गृहीत धरलं जातं. आता क्रिमिलेअर गटामध्ये कोण येतं? ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे, अर्थात त्याच्यामध्ये डॉक्टर आले, इंजिनियर आले, प्राध्यापक आले, शिक्षक आले, त्याच्यानंतर ज्यांच्याकडे मोठ्या जमिनी आहेत ते शेतकरी आले. हा सगळा जो वर्ग आहे हा सगळा वर्ग हा क्रिमिलेअरमध्ये येतो. त्याच्यामुळं हा वर्ग ॲटोमॅटिकली आरक्षणामधून बाहेर फेकला जाईल. नॉन क्रिमिनल म्हणजे काय, तर आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न ज्यांचा आहे तो वर्ग, म्हणजे जो उन्नत किंवा प्रगत गटामध्ये मोडत नाही तो वर्ग हा नॉन क्रिमिनलमध्ये येतो आणि मग तोच फक्त आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो. जसं की ओबीसीचं आरक्षण आहे, त्या आरक्षणाच्या धर्तीवरतीच एस सी एस टीचं आरक्षण देखील त्याच्यामध्ये उपवर्गीकरण केलं जावं आणि त्यांना देखील क्रिमिनल आणि नॉन क्रिमिनल लावलं जावं असं म्हटलं जात आहे. आता ज्यावेळेस हे लावलं जाईल त्यावेळेस हा जो काही श्रीमंत वर्ग आहे हा वर्ग या आरक्षणातून बाहेर फेकला जाईल आणि जो काही गरीब वर्ग आहे किंवा ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, ज्याच्याकडे कमी शेती आहे, रोजगार आहे, बेरोजगार आहेत किंवा मजूर आहेत, क अल्पभूधारक आहेत किंवा ज्यांच्याकडे शेतीच नाही, असे जे लोक आहेत हे लोक हे नॉन क्रिमिनलमध्ये येतात आणि त्यांना फक्त आरक्षणाचा लाभ द्यावा असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. आता ह्या काही कायदा नाही आहे किंवा हे काही डायरेक्टली इम्प्लिमेंट होईल असंही नाही आहे, पण याच्यामुळे झालंय नेमकं काय की श्रीमंत आणि गरीब याच्यामध्ये एक दरी निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं गरीब वर्गालाच फक्त आरक्षण दिलं जावं असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. आता हे झालं क्रिमिनल आणि नॉन क्रिमिनलचा प्रश्न. आता दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आरक्षण द्यायचं का याच्यावर देखील सुप्रीम कोर्टानं बोलणं अपेक्षित नव्हतं, पण त्याच्यावर देखील सुप्रीम कोर्टानं बोललेलं आहे. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की जो वर्ग क्लास वन ऑफिसर आहे किंवा क्लास टू ऑफिसर आहे त्यांच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आरक्षण देऊ नये, कारण ते उन्नत आणि प्रगत गटामध्ये मोडतात. परंतु सुप्रीम कोर्टाने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जरीही समजा एखादा क्लास वन अधिकारी जरी तो आरक्षणामधून पुढे गेला असला किंवा क्लास टू अधिकारी आरक्षणामधून पुढे गेला असला, त्याची आर्थिक प्रगती झालेली असली तरीही त्याच्यासोबतचा भेदभाव किंवा सामाजिक भेदभाव कमी झालेला आहे का हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून सुप्रीम कोर्टानं सुरुवातीला हे बघायला पाहावं होतं की जे अधिकारी आहेत, जे क्लास वन क्लास टू अधिकारी आहेत किंवा जे आर्थिकदृष्ट्या संपन्न आहेत असे जे लोक आहेत जाती जमातीमधले, त्या अनुसूचित जाती जमातीमधल्या लोकांच्या सामाजिक भेदभावाचं काय, त्यांच्यासोबत सोशल डिस्क्रिमिनेशन नंतर झालेलं आहे का ज्यावेळेस त्यांची आर्थिक प्रगती झालेली आहे, हे देखील बघणं तितकंच गरजेचं होतं. परंतु डायरेक्टली त्यांनी असा निर्णय दिलेला आहे की त्यांना या आरक्षणाच्या लाभामधून बाहेर काढण्यात यावं. मुळात त्यांच्यासोबतचा जर सामाजिक भेदभाव कमी झाला असेल तर त्यांना बाहेर काढायला काही हरकत नाही, पण सामाजिक भेदभाव जर होत असेल तर मात्र त्यांना या आरक्षणाचा लाभ देणं गरजेचं आहे. आता जर आपण बघितलं तर रामनाथ कोविंद जे राष्ट्रपती होते ते काही दिवसापूर्वी तिरुपतीच्या मंदिरामध्ये गेले होते, परंतु त्यांना तिरुपतीच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन पूजा करण्याची परवानगी मिळाली मिळाली नाही, कारण ते अस्पृश्य आहेत. आणि म्हणून ही जी सामाजिक भेदभावाची जी नीती आहे ती राष्ट्रपतीसोबत देखील कमी झालेली नाही आहे, तर मग क्लास वन क्लास टू ऑफिसरसोबत तर ते साहजिकच आहे. आणि म्हणून याचं देखील ऑडिट होणं गरजेचं आहे, याचं देखील चौकशी होणं गरजेचं आहे की यांच्यासोबतचा जो सामाजिक भेदभाव आहे हा सामाजिक भेदभाव खरोखरच कमी झालेला आहे का, आणि जर झाला असेल तर मग मात्र त्यांना या आरक्षणाच्या बाहेर काढण्यास काही हरकत नाही आहे. परंतु जर त्यांच्यासोबत सोशल डिस्क्रिमिनेशन होत असेल आणि त्याचं जर प्रमाण त्यांच्या लक्षामध्ये येत असेल तर मग मात्र यांना आरक्षणाचा लाभ देणं गरजेचं आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने थेट असा निकाल दिलेला आहे की त्यांना आरक्षणाच्या बाहेर जा काढण्यात यावं आणि राज्य सरकारनं त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं. आता राज्य सरकारच्या हातामध्ये तर कोलीत हवंच होतं, त्यांनी ते कोलीत स्वीकारलं आणि जर त्याच्यामध्ये जर विभागणी केली, क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर लागू केलं तर मग मात्र आरक्षणाचा सगळ्यात मोठा बट्ट्याबोळ होऊ शकतो. आणि म्हणून आरक्षणाला तुकड्या तुकड्यामध्ये विभागून माणसाची विभागणी करून आरक्षणाची जी मूळ चळवळ आहे ती मूळ चळवळच संपवण्याचं कारस्थान या निकालाच्या माध्यमातून अनेक राज्य करू शकतात. आणि म्हणून क्रिमिलेअर गटाने आणि नॉन क्रिमिलेअर गटाने या दोन्ही गटाने देखील सावध राहणं अपेक्षित आहे. आणि ज्यांनी आरक्षणाच्या पहिल्या पिढीने, आरक्षणाच्या दुसऱ्या पिढीने ज्यांचा लाभ घेतलेला आहे त्यांनी देखील सावध राहणं गरजेचं आहे. आणि ही आरक्षणाची जी चळवळ आहे ही चळवळ एकत्र कशी राहील हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. ज्या मातंग समाजाने आणि मादिगा समाजाने आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची मागणी केलेली होती त्यांनी देखील याचा पुनर्विचार करणं गरजेचं आहे की खरोखरच आपल्याला उपवर्गीकरण केल्यानंतर लाभ मिळणार आहे का, आता क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर लागू केल्यानंतर किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आरक्षण द्यायचं का नाही हा प्रश्न लागू केल्यानंतरच आपल्याला काही लाभ मिळणार आहे का, याचं देखील विश्लेषण, याचे देखील पुनर्विचार या मातंग समाजाने, मादिगा समाजामध्ये आणि पंजाबमधल्या शेड्यूल्ड कास्ट शेड्यूल्ड ट्राईब या समूहाने देखील करणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.